हाय दोस्तांनो, ताईंनो, झालंय बरं का. उन्हाच टायमिंग झालाय, लय ऊन लागतंय, ऊन भरपूर लागतंय आणि दुपार टायमिंग झालाय. कोण कोण जेवण केलं तुम्ही? काय जेवण केलं का नाही कमेंट करून सांगा. आणि काय तुमच्याकडे बनवलंय आज ते बी सांगा. आमची स्वरा का सारखी रडते, तिला कुठवर द्यायचं हो, काय आणून सांगा की. हा, काय बी जिद्द, काय बी असून काय बी होय, मग काय बी होय स्वरा, काय बी होय. मग काय तर काय खाती तू आता? काय खाते? काय खाते सांग, काय खाते? बरं, खा. शिकलं काय चाललंय?
अंड्याची बुर्जी चालली.
अंड्याची बुर्जी का आज?
रविवार आज.
होय, रविवार. हा, पण मला काय बनवलंय?
तुम्हाला बनवले.
कशाची?
व्हेजी.
त्यात काय टाकलंय?
मस्त कुठे टाकलाय की.
कुठं टाकलाय बघा, कशी काय झाली मस्त तरी बिरी आली आहे. एक नंबर.
चपात्या करते संध्याकाळी.
मसाला वापरूनच करा तुम्ही आमचा भाजी फंटॅस्ट. हा हा आलो. चल, आता जेवण करायचंय मला.
राग काय?
तिला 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 शांत बसव ना.
मस्ती शांत.
बाकी काय नाही. तुमचं कसं काय चाललंय सांग कमेंट करून. आणि एकदम एकदम झकास, काहीच अडचण नाही. बघा, इथे जेवाय बसणार आता मी. नाही बघा काय झालं, बनेला होतो ना शर्ट टाकला, कारण की तुम्हाला बी खराब दिसतंय काय बी, कसं आहे माहिती आहे का? असून द्या, शेतकरी जीवन आहे बघ, आहे का नाही ग? स्वरा जेवती या, मला बोला ती का जेवायला का ग? हा,
तुला भुका लागल्या असतील.
मग काय ते शाळेत काय खाया होतं? काहीच नाही होय. चॉकलेट, बिस्किट, मग काय होतं मग? हा, तर आज होता प्रजासत्ताक दिन, तुम्हाला माहिती आहे आज प्रजासत्ताक दिन आहे. तर प्रजासत्ताक दिनाचं महत्व काय असते ते ह्यांना माहितीच नाही, म्हणून म्हणलं ह्यांना एकदा सांगावं. तर ही इडी नुसती झाडा ती आणि शाळेत जाऊन माघारी येते. पण त्याचं वाईट थोडं महत्व कळलं पाहिजे.
आम्ही गेलतो तरी तुम्ही घरीच आहे.
त्याचं खरं महत्व काय तुम्हाला सांगतो.
हा?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत ना, त्यांनी संविधानाचं राज्यघटना लिहिली होती. त्या म्हणजे 24 जानेवारी 1950ला, 24 जानेवारी 1950ला राजघटना लिहिली होती आणि त्याची स्वाक्षरी झाली राजघटनेची, संविधानाची, हा संविधान 26 जानेवारी, म्हणून त्याला प्रजासत्ताक दिन म्हणतात. कसं आहे, माहिती पाहिजे पोरांना, सुद्धा माहिती पाहिजे. स्वरा, आज काय आहे?
सोमवार.
रविवार आहे आज पण.
26 जानेवारी.
26 जानेवारी काय आहे? काय आहे आज? हा, 26 जानेवारी म्हण, म्हण की तू.
आज दिवसाचं महत्व काय माहिती आहे का तुला? आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत का नाही, त्यांनी काय केलं तर माहिती आहे का? त्यांनी राज्यघटना दिली होती, म्हणजे संविधान ती, म्हणून आज प्रजासत्ताक दिन म्हणायचं. स्वराला आमच्या अजून काय कळत नाही बरं का, पण हिला कळतंय. हिला मी विचारलं प्रजासत्ताक दिन म्हणजे काय असतं महत्व ग. घे जेवाय तू, तू जेवाय घे तुला.
तुम्हाला परत मला
मी घेतो हाताने, मला हाता येते की.
हाताने पण परत म्हणणार
असू दे, काय करायचं, दिवस आपला इथं बेकार व्हायचं थोडस.
परत म्हणणार वाढलं नाही मला.
नाही, मी जेवतो, तू जेव. अगं बया.
काय देऊ? भाकरी.
मांजर आहे, टाकावायचं भाकरी खातय. खा म्हणे खा. आले ग, खाय टाकलं पाहिजे. कुत्रं बसले खाली. लय दुधू सकाळ आणि संध्याकाळ आहे का नाही ग? त्यामुळे तुझी सुस्तावतंय आणि पडतंय निवांत, भुकत नाही आणि काय नाही. काय
मग राहू ठेव.
नंतर खाईल. अरे इथं खाली खाली नाही ठेवायचं, मम्मीकडे दिदी.
माझ्याकडे. काय खायचं तुला?
मग काय ते भांडी घे, ती गोतून घे तुला. बरं घे, ह्यात घे. हा, खायत भाकरी.
तू काय खातात?
खा भाकरी यात. हा खा, काढून देऊ का थोडं? घे की वरून थोडं घे की रस्सा देऊ का? गांड खा वाटा तिला. तर सगळेजण जेवाय बसली, तर मी बी जेवाय बसतो. या तुम्ही जेवायला. आणि तो व्हिडिओ कसा काय वाटला तुम्ही सांगा बरं का. मी शाळेतला व्हिडिओ टाकलाय पूर्ण, कॉपीराईट आला जाऊन देता, पण शाळेत टाकावं म्हणलं तुम्हाला, आहे का नाही ग? आणि कसं वाटतं व्हिडिओ ती बी सांगा. बाकी काही नाही, आहे का नाही? या जेवायला. आव, काय कालवण चालतोय झणझणीत. हा, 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 हा. कालवण करावं तर असं करावं, आहे का नाही? पण त्या मसाल्याशिवाय चव टेस्टच नाही बरं का. एवढं तुम्हाला सांगतो, घाटी मालवणी मसाल्याशिवाय टेस्ट नाही बाबा. मग ज्याने खाल्लं त्यालाच माहीत घाटी मसाला, मालवणी मसाला. पण हा टेस्ट काय कालवण आहे होय.
एकदम.
अंडेच कसं चालतो?
काय सांगू उपयोग?
काय सांगू आयो.
काय तुम्ही खाणार होता का आमच्या खाणार?
बस द्या, झालंय जेवण आमचं आता. वळलं का?
काय मग एकच नंबर.
खारवड.
तळ्यावर एकच नंबर.
शाव पापड. कसं काय मग, बरं आहे का? गुलाबी गुलाबी.
कोण आलंय?
बरं मी काय म्हणतोय, ती मळ तेवढा आणि मळून दी तुला, हे आणून दिलंय.
मी कुठलं नक्की करू का मळून?
ते आणून दिलंय.
तुमचं तुम्ही मळा ना, सारवायचंय मला अजून. म्हणजे माझं वाजवेपासूनच द्यायचं नाही त्याला आरामच नाही.
बघा. बघा, मलाच म्हणते कुशाल, मग काय करावं सांगाय आता, मलाच लावते का?
अजून आवराची भांडी न्यायची बाहेर घासाय.
एक सकाळ जेवायला मिळलं नाही ते त्याला.
निवांत. निवांत मळ की, ऐक की.
मग निवांत मळतीच म्हणले की.
संध्याकाळी मळ तेवढं मग.
नाही मग.
निवांत मळ, नाही काय अडचण. ते वाळतं या, सकाळी द्यायचं ना.
शिर.
परत गुजरातचं द्यायचं होतं या. ताई साहेबांची ऑर्डर आली या 2 किलोची. ती निवांतच बनवायचं ताई म्हणल्या.
शिर.
4 दिवसात देऊन टाकायचं त्यांचं बनवून, म्हणजे एक एक काय होईल, टेन्शन कमी होईल. बाकी नाही काय. बघा, व्हिडिओ आता बघतोय, काढायचा प्रयत्न करतोय आपला हळूहळू.
शिर शिर.
ताई म्हणल्यापासून, रेश्मा ताई म्हणल्यापासून, रेश्मा ताई मला तर रेश्मा ताईने सांगितलं ना मला, बिंदास व्हिडिओ काढायचं, कोणाला भ्यायचं नाही, काय नाही, तुमचं तुम्ही टाकायचं. ताईंचा सपोर्ट आहे मला पूर्ण. ताईंचा सपोर्ट म्हणजे ताईचा आशीर्वाद असल्याशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही, आहे का नाही? हे मग हे नंतर तर महत्वाचं म्हणजे कारभारणीचं काय काढून बनवलंय वय. I I I I I, बाबा बाबा बाबा, लय तिखट, लय झणझणीत, पोट भरलं. खायला तेवढं कमीच आहे का नाही का? चला तर आता नेक्स्ट व्हिडिओ येईल तुम्हाला पापडाचा. बघूया ना किती मोठा होतो किती नाही, आहे का नाही? काय म्हणती मग?
घरावर आणि सारवून घ्यायचं.
सारवायचं होय.
काय राहिल्या मग तशीच राहते ती काम.
कुठलं सारवती? हा.
आतलं.
हा, आयला लय चटाकतं दिसतंय बरं का ऊन.
ऊन वाढलं यावं.
हा, रानली कामं चालली, बाया कशी काम करते दाखवतो तुम्हाला थोडक्यात. हो का, हो का, ऊस खुरापणी. हो का, हो का, आहे का ऊस लावला, लागण केलेली. आणि ऊसाच्या वरचा आहे का नाही ते कांदा आहे, त्याच्यावर मका आहे आणि त्याच्यावर रस्ता आहे आपला. रस्त्याच्यावर आपण वाळायला टाकलेला आहे. तर ते खांबापाशी लेबर आहे बा खुरापती. चुलत्याचा आमच्या ऊस आहे. हो का?
ऊसाची बारकी लागण ना, बारका आहे ऊस अजून.
हम्म.
आता लागण केली हा.
पण दाखवण्याचा प्रयत्न केला ना त्यांना, आहे का नाही? लयची झाली आटारली तू.
नाही बाय, जेवली ते आता उन्हानं मला लय झालंय कसं तरी खरंच.
नाही, अंग तुझी हालचाल ठेव, सारखं झोप नको, सारखं झोपायचं नसतं.
अहो सारवायचं अजून झोपायला कुठलं मिळतंय मला आणि काय. उठलोय कधी आम्ही?
कलांडली.
5:30 वाजता उठलोय सकाळी मिनताय.
काय लागा तुमचं हे. बरं जाऊन द्या.
उठत नुसतं बसलो उठलो.
करा लाईक, जाऊन द्या. करा भरण्यासाठी आमच्या लाईक करा.